देवाभाऊ केसरी मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व शहाऐंशी झिरो बत्तीस.
आणि लक्षात घ्या हो, मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. आणि आता या ठिकाणी स्वप्नील राजांची चेन कोणी सोन्याची घेतलेली आहे
गेली. बघा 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 लगेच.
बघा, तिथं सापडते का बघा. चोर आहेत का? हा, त्यांना माहित आहे इथं नादात माणसं असतात आणि नादात असल्यानंतर काही घ्या त्यांच्याकडून, त्यांच्या लक्षात राहत नाही. परंतु लक्षात घ्या, इथून पुढचे सावध व्हा.
नगराध्यक्ष रावसाहेब पांढरे साहेब उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
स्वप्नील लॉकेट सापडले.
शिवाजी तेरे साहेब उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
अरे ते गळ्यातलं आहे का? हा, त्यातलं तेवढंच सापडलंय आता.
बोला.
ते कॅमेऱ्यावाले कॅमेरे चेक केले जात आहेत मैदानात.
पहिल्या सीमेला एक सोन्याची चेन आणि पंचवीस हजार रुपये गेलेत. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये सात गाड्या लढत चालू आहे. पड्याल सुंदर अशा दोघात लढत चालू आहे, परंतु पड्याल निर्विवाद वर्चस्व पुण्याची रन मशीन सनी ड्रायव्हर उळीकर. पाच ला कडगुण, सहाला पुरंदावडे आणि सात ला उरळी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सात गाड्या लढत चालू आहे. कोण होणार फायनल पात्र? अटीतटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला बख्या दोन.
हॅलो, पब्लिक बाहेर व्हा, पब्लिक बाहेर व्हा, त्यांच्या समोर येऊ नका कुणी.
सौभाग्यवती जिल्हा परिषद सदस्य संगीता मोठे उपस्थित झालेले आहेत आणि ऋतुजा मोरेताई जिल्हा परिषद सदस्य उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
वळवा मागं.
रोहणकर आपल्याला ऑनलाईन दोन हजार रुपयेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे.
सुटला सुटला देवाभाऊ केसरी पुरदावडे सदाशिवनगरकरांच्या मैदानातला सेमी चार सुटला आणि चार मध्ये एक गाडी बाद झाली आणि इकडं सहा गाड्या लढत चालू आहे.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. जवा जवा एका छोट्यात आले तवा तवा शंभर टक्के गुलाल फिक्स असा नंद्या आणि पाखऱ्या. लेट सोडा परंतु गाड्या थेट सोडा. सुटला सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला. देवाभाऊ केसरी पुरंदवडेकरांच्या मैदानातला सेमी पाच पळतोय आणि पाच मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अड्याल पक्ष आहे, मधील राजा आहे, तिकडं सुंदर आहे, अतिशय सुंदर. आणि परत एकदा लांबलचक उसाच्या कांड्याचा निर्वाद वर्चस्व.
या ठिकाणी गणेश ठोंबरे यांच्याकडून संजू ड्रायव्हर बनगर खोरी यांना या ठिकाणी मगाशी नंद्या आणि पाखऱ्याची सुंदर गाडी फायनलला पात्र केली, त्याबद्दल ऑनलाईन दोन हजार रुपये आपल्या खात्यावर सोडलेले आहेत. आपलं ऑनलाईन चेक करायचं आहे संजू ड्रायव्हर बनगर खोरीकरांनी.
चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह असा अक्कू ड्रायव्हर अपसिंगचा सलग दुसरी गाडी फायनल साठी पात्र ठरवली.
खोरी यांना पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे.
सुटला
मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये जुकार तुटलंय बघा. एक नंबर तासावलं, पुढे उभं राहणारे बाजूला या. एक नंबर तासाला जुकार तुटलेला आहे, पुढे उभं राहणार बाजूला या. अड्याल पड्याल सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली सोन्या ड्रायव्हर खटाव खराडे. अतिशय सुंदर सोन्या आणि राजा आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व.
पत्रकार कक्षामध्ये बसलेले सर्वांनी खाली यायचे. पत्रकार बंधूंना आपण जागा मोकळी करून द्यायची आहे.
झालं काहीतरी खरं झाल्यागत वाटायला लागलंय. चेहरा मिळतोय का आदतचा?
निर्माण नाही. आयोजन आणि नियोजन. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी सात सुटला आणि सातचा महासंग्राम चालू झाला. आठ गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला गुलालासाठी पात्र? अड्याल म्हातारा आणि पड्याल तरुण, पड्याल रील स्टार अच्युतचं निर्वाद वर्चस्व. मध्यंतरी मोकळा वेळ होता. मोकळ्या वेळात काय करायचं? नुसती बैल पळून चालत नाही, नशिबाने सुद्धा साथ द्यायला लागते. आणि ते ओळखलं अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. मग मध्यंतरीचा काळ घर बसल्या काय करायचं, तर दोघांनी ठरवलं आपण रील स्टार बनू. त्यामुळे या ठिकाणी अच्युत रील स्टार झाला. बैलगाडी क्षेत्रातला एक नामवंत जॉकी, रेटऱ्याचं रन मशीन अच्युत. या तेवढा पेंडिंग निकाल सेमीफायनल सहाचा बघायचा. सेमीफायनल सातचा निकाल, सेमीफायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक.